अतिशय दक्ष असे माजी मुख्यमंत्री, आपले पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्यजी ठाकरे साहेब, आज उद्धव साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक कन्हैया भाईंचे कार्यक्रम अतिशय सुंदर असा घेतला. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख गोपू पाटील, आमचे सुनील भाऊ काळे, अजितदादा मगर, अनिल भाऊ कदम, डॉक्टर पारडीकर साहेब, काशीनाथरावजी भोसले, संभाजी गुरुदादा, निलेशजी शेलार साहेब, दत्तरावजी, तुमचे या सरकारमध्ये विद्यार्थ्यांची अवस्था अतिशय बिकट होऊन बिकट होत चाललेली आहे. आणि आजही जर पाहायला गेलं तर विद्यार्थ्यांच्या संदर्भात, नवतरुणाच्या संदर्भात शासन उदासीन आहे. काल जर आपण सगळ्यांनी जर बघितलं असेल की बजेटकडे सगळ्याचे फार मोठे डोळे लागून बसले होते. सगळ्यांना फार अपेक्षा होत्या की काही चांगल्या गोष्टी घडतील, पण दुर्दैवानं महाराष्ट्राचं तर कुठं बजेटमध्ये नाव सुद्धा नाही आलं. पण ना शेतकऱ्यावर काही बजेट झालं, ना नवतरुणाईवर झालं, ना विद्यार्थ्यावर झालं. शोकांतिका आहे, पण जे फॅक्ट आहेत ते आहेत. आणि आता जसं अजित भाऊनी सांगितलं, आमच्या गोपू पाटलांनी सांगितलं, दिवसेंदिवस नवतरुणाईची बेरोजगारी वाढत चाललेली आहे. जे देशाचं भविष्य आहे तेच अंधारात आहे. आणि यावर कुठल्याही प्रकारची ठोस पावलं सरकारच्या माध्यमातून उचलताना दिसत नाही. बऱ्याचशा आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये 2-3 जागी MIDCची निर्मिती झाली, पण गोदाम शिवा किंवा एखाद्या छोट्या मोठ्या फॅक्टरी शिवाय अजून काही इथं मोठे प्रोजेक्ट्स काही निर्माण झाले नाही. हिंगोली सारख्या जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा MIDC राहून तिथेही फार काय असा मोठा स्कोप कधी झाला नाही.
आणि बेरोजगारीची संख्या दिवसेंदिवस दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. मी खरंच मनाभावातून कन्हैयाचं अभिनंदन करेल की काही असो, त्यांना आपला प्रयत्न तर केला, चालू आहे त्याचा, मागे त्याने नोकरी मेळावा घेतला, या वर्षी घेतला. मी तुझ्या खऱ्या अर्थानं अभिनंदन करेल. काहीतरी कार्यक्रम घ्यायचा म्हणून घेणं वेगळं आणि कोणाला तरी अन्नापानाला लावणं हा विषय वेगळा. कोणीतरी असू दे, काही सक्सेस होतील गोष्टी नाही तर नाही होतील, पण प्रामाणिक तुझा प्रयत्न बघून खरंच मनाभावातून तुला अभिनंदन करावं वाटते. आणि खऱ्या अर्थानं आपण ज्याला कुटुंब प्रमुख म्हणतो, जे आपले उद्धव साहेब आहेत, त्यांना साजेल असं, शोभेल असं त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कार्यक्रम घेतला, त्याबद्दल तुझं खूप खूप अभिनंदन. आताच मगर भाऊनी आपल्याला सांगितलं की उगाच तुमच्या पुढे एखादी गोष्ट मी म्हणून जाणं, विद्यार्थी इथं हाता म्हणून तुमच्यासाठी मी असं करतो म्हणणं, तसं करतो म्हणणं, हे काही माझ्या तत्वात बसत नाही. जे काम होण्यासारखं असेल ते होच म्हणणार आणि जे प्रयत्न करायसारखं आहे ते मी नक्की प्रयत्न केल्याशिवाय राहत नाही म्हणणार. पण हे फॅक्ट आहे की सत्तेशिवाय शहाणपणा नाहीये आणि आपण सत्तेचा आज कसा दुरुपयोग व्हायला पाहायला लागलो. अक्षरशः कोर्टाचे सुद्धा अवमान केले जात आहेत, याच्यापेक्षा पलीकडची शोकांतिका नाही. पण जर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने उद्या जर आपल्या सरकार जर आलं तर निश्चित तुम्हाला शब्द देतो की इथं मोठे उद्योग आणल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला माझा शब्द आहे. त्याचं कारण असं आहे की मी उगाच कुठलाही सुटला शब्द द्यायचा म्हणून असं देत नाही, कारण मला माझ्या नेत्यावर भरोसा आहे. आमचे आदित्य साहेब युवा नेते आहेत आणि त्यांना काहीतरी विद्यार्थ्यांसाठी किंवा नवतरुणाईसाठी करण्याची जुनून आहे. तुम्ही जर बघितलं असेल तर एकमेव महाराष्ट्रातला नेता असा असेल, युवा नेता, जो प्रत्येक विद्यापीठामध्ये हस्तक्षेप करतो, विद्यार्थ्यांसाठी हस्तक्षेप करतो, जे युनिव्हर्सिटीमध्ये सगळ्या गोष्टीमध्ये सहभाग घेतो, असा एकमेव नेता, कारण त्यांना विद्यार्थी अवस्थेची जाणीव आहे, विद्यार्थ्यांपुढे असणारे प्रश्नाची जाणीव आहे आणि नवतरुणाईला कोण्या पद्धतीनं पुढे न्यायचं याची जाणीव आहे आणि एक सक्षम आपला नेता आहे आणि उद्याची उमेद आहे या महाराष्ट्राची की काही ना काहीतरी करतील. आणि निश्चित रूपानं त्याच्या संदर्भातून त्यामुळं मी असं आपल्याला शब्द देऊ इच्छितो की जर आपला सत्ता जर या महाराष्ट्रात आली तर निश्चित आपल्याला काहीतरी एकदम मोठे पावलं उचलता येतील आणि या नवतरुणाईला कुठं ना कुठं तरी उद्योगधंदा लावता येईल. त्यांच्या घरगुती जे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत आर्थिक बाजूचे, ते सर्व निपटवता येईल. आपल्या सगळ्यांना मी खूप उशीर झाला या कार्यक्रमाला, मी जाणतो, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पण पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या मार्फत मी कन्हैया भाई तुझं खूप खूप अभिनंदन करतो की तू प्रामाणिक प्रयत्न केला, असेच प्रयत्न करीत राहा. कारण कसं आहे, हे बी काय सोपं नाही. आमच्यासारखे नेते घ्या जागा कार्यक्रम म्हणून काहीतरी घेतात, पण त्याला त्याच्या मागे किती झळ लागते काय नाही ते आम्हाला चांगलं माहिती. पण तरी झळ सहन करायची ताकद तुझ्या अंगात बळ देव ईश्वर, अशी प्रार्थना करतो आणि तुझ्या हातून चांगले सत्कर्म घडो, या युवा पिढीचं तुझ्या हातून कल्याण हो, हीच अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
ATV news, बातमी जनकल्याणाची.